जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया एकोणतीस मार्च शुक्रवार नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, जुन्नर आळेफाट्यातील आजचे लाईव्ह कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करू. बाजार समिती सोलापूर दिनांक एकोणतीस मार्च शुक्रवार एकूण कांदा आवक बावीस हजार पाचशे पासष्ट क्विंटलची. लाल कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा दिनांक एकोणतीस मार्च शुक्रवार एकूण कांदा आवक नऊ हजार बावन्न क्विंटलची. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर आहे एक हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार आठशे दहा. बाजार समिती अकोला दिनांक एकोणतीस मार्च शुक्रवार एकूण कांदा आवक पाचशे तीस क्विंटलची. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर एक हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नाशिक दिनांक एकोणतीस मार्च शुक्रवार एकूण कांदा आवक दोन हजार नऊशे साठ क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे सहाशे पन्नास, सर्वसाधारण एक हजार चारशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला एक हजार सहाशे सत्तर. बाजार समिती कोल्हापूर दिनांक एकोणतीस मार्च शुक्रवार एकूण कांदा आवक सहा हजार नऊशे तेहतीस क्विंटल. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे सातशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.